सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ज्यांनी पक्ष स्थापन केलं, ज्यांनी पक्ष स्थापन केलं त्यांचा पक्ष काढून घेतला जातोय, चिन्ह काढून घेतलं जातंय, हे कायद्याला धरून नाही, असं पवार साहेबांचं स्टेटमेंट.
हा? आता ते कायद्याला धरून आहे की नाही त्याच्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जात आहेत ना. सुप्रीम कोर्टामध्ये जजेस बसलेले आहेत, कायदे पंडित बसलेले आहेत, ते ठरवतील ना की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय उत्तर द्यायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे. त्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जातच आहे ना साहेब.
काल जितेंद्र आव्हाडांनी एक असा आरोप केला आहे का अजितदादा अर्थमंत्री असताना त्यांनी ओबीसीचा जो निधी असतो तो नेहमी रोखून धरलेला आहे आणि याला भुजबळ साहेब देखील मान्य करतील का असं झालेलं आहे, असा आव्हाडाचा आरोप.
मला त्यांनी जर समजा त्याचे डिटेल्स दिले, काय तपशील दिला तर मी विचारता येईल ना.
मग दादांनी असं कधी आपल्या कानी आलंय का असं कधी?
मला तरी माहीत नाही. त्यांच्याकडे जर तुम्ही एखादी केस बरोबर मांडली तर ते ताबडतोब निर्णय घेतात.
शिरूर लोकसभेवर पुन्हा रस्सीखेच चालू आहे. शिरूर लोकसभेवर शिवाजी आढळराव पाटलांचा दावा कायम आहे आणि राष्ट्रवादी तिथे दावा करते.
आढळराव पाटील.
अजून तरी म्हणजे मी उडत उडत असं ऐकतोय, परंतु आता या मला असं वाटतं या 20 तारखेनंतर हळूहळू जे आहेत ह्या कुठल्या लोकसभेच्या जागेवर कोण लढणार महायुतीमध्ये ते ठरेल. त्याच्यामध्ये स्वाभाविक आहे की ह्या ज्या 4 जागा ज्या त्या राष्ट्रवादीच्या आलेलीच होत्या, त्याच्यामुळे त्या 4 जागावर क्लेम करणारच अजितदादा पवार गट. आणि आणखीन काही जे आहेत, जेवढे शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या जागा आम्हाला मिळाव्यात अशी आमची सुद्धा मागणी आहे.
साहेब, राज्यसभेची जे निवडणूक जाहीर झाल्यानंतर समीर भाऊचं नाव पुढे आलं होतं आणि कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण होतं, पण असं काय घडलं का शरद?
अरे समीर भाऊचं काय तसं 11 नावं होती तिकडे, ही नाव एक सजेशन्स होते, तुम्ही हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत, काय याच्यापैकी कुणाला निवडा. आणि मग त्याच्यामध्ये जे आहेत प्रफुल्ल पटेल जे आहेत यांच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला. ठीक आहे, राजकारणामध्ये आज नाही उद्या, उद्या नाही परवा थांबायचं असतं.
नाही, तेच प्रफुल्ल पटेलचा अजून कार्यकाळ 3 वर्ष बाकी असताना अचानक
आता ते सांगितलं ना की तांत्रिक कारणामुळे त्यांना तिथे राजीनामा देऊन परत निवडून यावं लागलं.
सरळ आहे हो, ते डिस्क्वालिफिकेशनची जी काही नोटीस होती त्यातून ते आता मुक्त झाले की नाही, त्याच्यामुळे त्यातून नवीन झाले, त्याच्यामुळे डिस्क्वालिफिकेशनच्या नोटीसला अर्थ राहिला नाही. आणि नवीन मनुष्य जो आहे तो 2 महिन्यांनी पुन्हा निवडून येईल तिथे आमचाच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कुणी एखादा उमेदवार 2 महिन्यांनी निवडून येईल, त्याला ते डिस्क्वालिफिकेशन अट्रॅक्ट करणार नाही, त्याच्यामुळे सेफ झाले.
साहेब, असं एक बोललं जातंय की आता जे 6 जागा डिक्लेअर झाल्या किंवा बिनविरोध होणारच आहे, त्यापैकी 4 म्हणजे जागा ज्या आहेत ते एका प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसलाच मिळालेल्या आहेत, भाजपकडे उमेदवार सक्षम नव्हता असं.
मला काय माहिती नाही, ते भाजपला विचारायला पाहिजे की त्यांच्याकडे कोण कोण उमेदवार आहेत आणि त्यांनी ते का केलं, कुणासाठी केलं, कशासाठी केलं. आणि एक आहे ना की अशोक चव्हाण सारखा एक मोठा कार्यकर्ता, नेता जो माजी मुख्यमंत्री राहिलेला आहे, ज्याचा होल्ड आहे अनेक मतदारसंघावर, ते जर स्वतःचा पक्ष सोडून जर बीजेपीमध्ये आले तर त्यांना त्यांचा तो सन्मान करणं हे सुद्धा बीजेपीचं काम होतं, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं.
साहेब, राणे भास्कर जाधव राणा,
ठीक आहे, आता दोघांनी जे आहे काय शाब्दिक लढाई लढावी, परंतु शाब्दिक लढाईमध्ये सुद्धा थोडं सांभाळून बोलावं. जे जाधव जे आहेत ते नारायणराव राणे त्यांच्या कुटुंबाला वाटेल की काही बोलायला लागले तर ते सुद्धा मग त्यांना आरेला कार्य उत्तर देणारच. ते जे जाधव म्हणून आहेत भास्कर जाधव, त्यांनी सुद्धा स्वतःला कंट्रोल करायला पाहिजे ना.
सर तुमचं आयुष्य राजकारणात गेलेलं, पण ही जी राजकारणाची जी पातळी आहे कधी इतकी खाली खाली गेली होती का असं, आणि आता जी चालू आहे असं वाटतंय का तुम्हाला? जे
काय त्याच्यात विशेष तुम्हाला काय वाटतं? आता एवढे मराठा समाजाचे नवोदित नेते जे आहेत म्हणून जरांगे, त्याने तर तिथले असलेले जे आहेत महसूल आयुक्त, SP, collector सगळ्यांना म्हटलं भाडखाऊ आहे तुम्ही, आलं नाही का, वाचलं नाही का, ऐकलं नाही का तुम्ही, तर परत ढोंग करता तुम्ही पण.
नाही ऐकलंच
आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, फडणवीसला, छगन भुजबळला आईवरून शिवाय दिल्या, ऐकल्या नाही सगळ्यांनी. मग आता एवढे मोठे नेते काय ते आई बहिणीवरून शिव्या देत आहेत मुख्यमंत्र्यांपर्यंत, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलं? आता एक नवीन संस्कृती Maharashtra मध्ये उदयाला येत आहे
शिवीगाळ करण्याची,
असंच म्हणायचं ना,
तर तुमच्यावर तर सतत म्हणजे एकेरी उल्लेख करणं किंवा तुम्हाला टार्गेट करणं हे सध्या आजही सुरूच आहे.
त्याची तीच संस्कृती आहे ते.
आणि तो नेता आहे आता मोठा, तो तिथेच झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, नाही परत उपोषण ताबडतोब आम्ही धावाधाव होणार. काय चाललंय काय? आणि काय दुकानं बंद करा, त्या गाड्या जाळा, हे काय बनाना रिपब्लिक आहे काय? टोळ्यांचं राज्य आहे काय? काही देशांना जाणून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे, त्या बनाना रिपब्लिक. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं Maharashtra राज्य आहे ते.